झालं.
हम्म.
नमस्कार मंडळी, जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बघा, मी मार्केटला गेलो होतो, आज भाजी आणली. ही कुळकुंब्याची भाजी. त्याच्यानंतर हा आणलाय मुळा. मुळा दहा रुपयाला मिळाला, दहा रुपयाला तीन. त्याच्यानंतर हे हिरवे मूग आणले, मोड आलेले, हे मला खूप छान आवडतात हिरवे मूग बरं का. त्याच्यानंतर हे बघा, ही आणली काकडी, वीस रुपये किलो. त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा आणल्या बघा, भुईमुगाच्या शेंगा. आता हे उकळून खायचं मस्त, हळद मीठ टाकून एक नंबर लागतात. त्याच्यानंतर आता नाश्त्यासाठी हे बघा समोसे आणले, हे लाल चटणी, हिरव्या मिरच्या, समोसे आणले. असा मार्केट घेऊन आलो मी आता. आणि ही भाजी, या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. धन्यवाद.